श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या प्रांगणातील आई तुळजाभवानी मातेच्या मंदिरात दर्शनासाठी गर्दी होत असून भक्तगणांच्या चेहऱ्यावरती आगळा वेगळा आनंद या निमित्तानं दिसून येतोय.
श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली प्रमुख कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले यांनी अन्नछत्र मंडळाच्या भव्य प्रांगणात आई तुळजाभवानी मातेचं मंदिर उभा केलं असून या निमित्त प्रति तुळजाई मंदिरच त्यांनी निर्माण केल्यानं श्री क्षेत्र अक्कलकोटच्या वैभवात मोठी भर पडली आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी आलेल्या भक्तगणांना अनेक वेळी तुळजापूरला जाता येत नाही, मात्र या ठिकाणी बांधलेल्या तुळजाभवानी मातेच्या मंदिरात दर्शन घेतल्यावर आपण जणू तुळजापूरला असल्याचंच भास त्यांना होतो आणि यानिमित्त तुळजापूर इथल्या भवानी मातेचं दर्शन घेतल्याचं वेगळं समाधान आणि आनंद त्यांना मिळतो. दरम्यान यंदाच्या वर्षी छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनशैलीवरील मृत्युंजय हा सजीव देखावा आयोजित करण्यात आला असून हा लक्षवेधी ठरला आहे.
साहेब,
या बाळराजे, तुमच्याबद्दल एक वेगळीच वार्ता कानी आली आहे.
आमच्याविषयी वेगळी?
नाहीतर काय, आजवर ऐकत होतो धाकले राजे वाघासारखे शूर आहेत, पण आता तर कळतंय वाघापेक्षाही.
म्हणजे?
म्हणजे काय, ऐन शिकारीच्या धामधुमीत बेभान होऊन खवळलेला वाघ अंगावर घेतलात.
पण तो वाचला नाही आबासाहेब, जागीच त्याला.
म्हणूनच पूर्ण विश्वासानं निर्णय झालाय.
कसला?
उन्मत्त लांडग्यांनी वेढलेल्या जंगलात अस्सल ठाण्या वाघाला शिकारीला सोड.
या संपूर्ण उपक्रमासाठी अक्कलकोटचे प्रसिद्ध व्यापारी अशोक कलशेट्टी, प्राचार्य शिवशरण आचलेर, अडत व्यापारी शिवा कापसे, प्रकाश उन्नद, रमेश बाडंगडी, विजयकुमार हंद्राळमठ, बाळासाहेब कुलकर्णी, समाजसेवक मैनुद्दीन कोरबू, अन्नछत्र मंडळाचे उपाध्यक्ष अभय खोबरे, सचिव शामराव मोरे हे खास परिश्रम घेत आहेत. अन्नछत्र मंडळाच्या प्रांगणातील तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतल्यानंतर भक्तगणांच्या चेहऱ्यावर एक आगळा वेगळा आनंद दिसून येत आहे.